आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर तालुक्यामध्ये 32,000 बोगस मतदारांची नोंद असल्याचा आरोप माजी राज्यमंत्री विजय शिवतरे यांनी नुकताच केला होता. हा आरोप करताना शिवतारे यांनी आमदार संजय जगताप आणि विश्वजित कदम यांच्यावरही गंभीर आरोप केले होते. याला पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. इतरांचे सोडा, तुमच्या शेजारी बसलेले बगल बच्चनचीच नावे दोन दोन गावात असल्याचं आमदार संजय जगताप यांनी म्हटलं आहे. शिवसेनेचे पुरंदर तालुका अध्यक्ष त्याचबरोबर युवक अध्यक्ष यांच्या संपूर्ण कुटुंबियांची नावेही दोन गावात असल्याचा पुरावा जगताप यांनी पत्रकार परिषदेत मांडलाय.
ह्याच्यामध्ये नोटिसा देताना धांदांत खोट्या आहेत, हे सगळे आरोप खोटे आहेत. त्यांच्या पत्रकार परिषदेला त्यांच्या दोन्ही बाजूला बसलेले त्यांचा तालुका अध्यक्ष आणि त्यांचा युवा सेनेचा अध्यक्ष ह्यांची नावं दुबार कशी आहेत आणि यांच्या नोटिसीमध्ये कुठेही त्यांना नोटीस प्रशासनाने दिली नाही. दुबार नावं असताना, दोन मतदार ओळखपत्र असताना, आणि केवळ यांची नाही यांच्या परिवाराची सुद्धा. त्यामुळे हा माणूस अतिशय खोटारडा आहे. बाजार बुणग्यांची गर्दी या राज्यामध्ये झाली आणि हा विजय शिवतरे हा बाजार बुणगा आहे.
32,000 लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत. 32,000 लोक जे आहेत ती 4 तारखेला पुरंदर तालुक्यातील तहसील कचेरी किंवा प्रांताधिकारी कार्यालयावर येणार आहेत. याच्यामुळं लोकांना त्रास होणार आहे का? कारण एवढी लोक एका ठिकाणी येणं आणि अचानक बोलवणं, एवढ्यांची कामं होतील का? आणि तुम्ही लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून काय करणार आहात?
आम्ही आता प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. 32,000 पुरंदर तालुक्यातल्या स्थानिक रहिवाशांना आणि मतदारांना आपण त्या ठिकाणी नोटीस दिली आहे. आज पुरंदर तालुक्यामध्ये तीव्र दुष्काळ आहे, त्यामुळे आपण नोटीस दिलेली आहे किंवा कुणाच्या आदेशाने आपण नोटीस दिली आहे, त्यांच्याकडून या प्रत्येक व्यक्तीला रोज जो आता आहे सरकारने ठरवलेला तो रोज आपण सगळ्यांना द्यावा. त्या ठिकाणी माझ्या तहसील कचेरीमध्ये आणि प्रांत ऑफिसमध्ये 15 ऑगस्ट पासून मी प्रशासनाच्या मागे लागलोय, कलेक्टरांच्या मागे लागलोय की माझं प्रशासकीय ऑफिस एसडीओ आणि प्रांत ऑफिस, एसडीओ आणि तहसीलदार ऑफिस शिफ्ट करा, ते करत नाहीत. आज तिथे मुतारी सुद्धा नाहीये, लोकांना उभं राहायला जागा नाही, तहसीलदार आणि प्रांतांना बसायला जागा नाही. त्या ठिकाणी तुम्ही 32,000 लोक बोलवणार आहे. आज आम्ही तहसीलदारांच्याकडे चाललोय, प्रांतांच्याकडे चाललोय की तुम्ही मंडपाची व्यवस्था करा, जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची व्यवस्था करा आणि त्यांना दिवसाचा रोज हा प्रशासनाला द्यावा लागेल, इलेक्शन कमिशनरांना त्या ठिकाणी द्यावा लागेल. नाही केलं तर आम्ही इलेक्शन कमिशनच्या दरवाजामध्ये किंवा त्यांच्या घरी जाणार आहे इलेक्शन कमिशनरच्या, की अशा प्रकारे चुकीच्या नोटिसा काढल्यात ना, आम्हाला दिवसाचा रोज बुडालाय, आम्हाला दिवसाचा रोज पाहिजे माझ्या तालुक्यातल्या लोकांना. आणि ह्याच्यासाठी इलेक्शन कमिशनर कुठं राहत असेल ना भारतामध्ये, त्याच्या घरी जाणार आहे आणि त्याला सांगणार आहे खोट्या नोटिसा कुणाच्या तरी सांगण्यावरनं दिल्या, 7वा फॉर्म सुद्धा चुकवलाय. नोटिसा देताना कंपल्सरी कुणी ऑब्जेक्शन घेतलं त्याचं नाव लिहिलं पाहिजे, नावही लिहिलं नाही प्रशासनाने.
हे कसलं प्रशासन आहे आणि कसल्या प्रकारचा भ्रष्टाचार आणि कसल्या प्रकारची अराजकता या राज्यामध्ये आहे? आणि म्हणून निवडणूक आयोग जर पारदर्शक असेल, नाही निवडणूक आयोग देऊ शकत असेल, नाही प्रशासन देऊ शकत असेल, तर या निवडणूक आयोगाचे कमिशनर आहेत ज्यांनी आदेश दिलाय त्यांनी हे पैसे त्या ठिकाणी स्वतःच्या खिशातनं द्यावेत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.